हा हा, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक.
आता मी सांगतो, जर हे कर्नाटकी लोक जर जय महाराष्ट्र म्हणत नसतील तर आमची महाराष्ट्र संस्कृती म्हणून आम्ही ते सत्कार केलाय. तर ह्याच्या पुढे सोलापुरात नव्हे, जर तुमची एसटी चालवायची असेल तर तुम्हाला जय महाराष्ट्र म्हणावंच लागेल. ಕನ್ನಡ ಬರ್ತಾರೆ ನಿಮ್ಗೆ? ಜಯ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ಜಯ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ಜಯ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ಜಯ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ,
जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज.
आपण जर बघितलं गेलं तर
आई घालते.
परंतु आपली संस्कृती नाही, आपण महाराष्ट्रातली संस्कृती, छत्रपती शिवाजी महाराजांची संस्कृती आपण जपतोय. मग त्याच्यामुळं आज त्या कंडक्टर आणि ड्रायव्हरचा आपण या महाराष्ट्रामध्ये त्यांचं स्वागत करतो. परंतु या कर्नाटक सरकारला एकच सांगणं आहे, जर तुम्ही अशाच प्रकारची जर मुजुरी या महाराष्ट्रातील कंडक्टर आणि ड्रायव्हरवरती केला, आज आम्ही त्याचा सत्कार केलाय, उद्या त्यांचं तोंड सुद्धा फोडल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. कारण आज कर्नाटक सरकारची मुजुरी हे एकदा दोनदा नाही, असं चार पाच वेळा आमच्या कंडक्टर आणि ड्रायव्हरची झालेलं आहे. मग त्याच्यामुळं कर्नाटक सरकारला हे मोठा इशारा आहे की इथून पुढं आमच्या कंडक्टरला आणि ड्रायव्हरला तुम्ही जर सन्मानाची वागणूक नाही दिलं तर आज आम्ही जे सत्कार केले ही आपली संस्कृती आहे. मग त्याच्यामुळे इथून पुढं जर यांनी काहीतरी कर्नाटक सरकारने त्याच्यावरती निर्णय नाही घेतला तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जशाच तसे उत्तर देईल आणि कर्नाटकची एक सुद्धा गाडी या महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरू देणार नाही.
युवा सेनेकडून आज हे आंदोलन घेण्यात आलेलं आहे. या आंदोलनाचे पार्श्वभूमी अशी आहे की एकंदरीमध्ये आज या प्रकारे आमच्या महाराष्ट्रातल्या एसटीला विरोध केला गेला कर्नाटकमध्ये, तर आम्ही आज सत्कार केलेला आहे, हार फुलं घालून त्यांचा सत्कार केलेला आहे त्यांच्या कर्नाटक एसटी ड्रायव्हरचा व कंडक्टरचा. पण येणाऱ्या काळामध्ये शिवसेना ही आक्रमक आक्रमक भूमिका घेईल आणि येणाऱ्या काळामध्ये एकही एसटी महाराष्ट्रात येऊ देणार नाही आणि आलेली एसटी परत जाऊ देणार नाही. आणि एसटी जाळपोळ आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना मारहाण ही केल्याशिवाय ही शिवसेना शांत बस शांत बसणार नाही. आणि कर्नाटक सरकारला आम्ही इशारा देतो की येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही तुमच्या जर नागरिकांना तुमच्या जर तिथल्या स्थानिक प्रशासनाला जर आवर घातला नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्या नागरिकांना देखील आम्ही इकडे फिरकू देणार नाही. आणि आम्ही आमच्या
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.